मसरगुपी येथे लक्ष्मीदेवीची यात्रा विविध कार्यक्रमाने संपन्न. हुकेरी तालुका येथील मसरगुप्पी या गावी दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी विविध कार्यक्रमांनी लक्ष्मीदेवीची यात्रा साजरी करण्यात आली. यात विशेष कार्यक्रम म्हणजे मोटरसायकलच्या स्पर्धा सर्व भाविकांचं लक्ष वेधून घेतल्या. या मोटरसायकल शर्यतीमध्ये सहा क्लासमध्ये शर्यती घेण्यात आल्या. Open class, two stroke class, bullet class, new rider class, impulse class यामध्ये सर्वच क्लासमध्ये प्रामुख्याने इचलकरंजीच्या रायडर्सनी बाजी मारली व भरघोस बक्षिसे जिंकली. यात प्रामुख्याने श्रीनिवास कोकाटे इचलकरंजी व गणेश आडके, भूषण भोसले कोल्हापूर या तीन रायडर्सनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तसेच या रेसमध्ये सांगली, मिरज, कोल्हापूर, हुबळी येथून रायडर्स आले होते. या सर्व रेसचं आयोजन राजू पाटील व संजय कोकाटे यांनी केलं. ओपन क्लासचे बक्षीस वितरण अशोक कपल गद्दी, दावल संधी, नझीर कोटगी यांनी दिलं व टू स्ट्रोक क्लासचं बक्षीस अनुक्रमे कादिर साहब कोटगी, मोहसिन इनामदार, यात्रा कमिटी इरगोंडा पाटील, इम्तियाज इनामदार, डॉक्टर मुजावर यांनी दिलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन मंजुनाथ पाटील यांनी केलं व त्यांना या कामासाठी जयपाल कंठी, इरगोंडा पाटील, सिद्धगोंडा पाटील, गंगाधर पाटील, अशोक हटगी, परगोंडा पाटील, केम्पण्णा पाटील व यात्रा कमिटी यांनी सहकार्य केलं. अशा पद्धतीनं लक्ष्मीदेवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. एकूणच सर्व रेसमध्ये गणेश मिस्त्री व सागर मिस्त्री यांचं खूप मोठं योगदान मिळालं. विशाल क्रांती न्यूजसाठी राजू पाटील.